ओनुच्या लोकोत्सवात हस्तकला कारागिरी अन्न पदार्थ स्टॉल घालपाक अर्ज मागयल्यात नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमका सगळ्यांक येवकार कला आणि संस्कृती संचालनालय पश्चिम विभाग संस्कृती केंद्र उदयपूर हांच्या जोडपालवान दर्या संगम कला अकादमी कांपालार सतरा ते सव्वीस जानेवारी मेरेन वर्सुकी राष्ट्रीय लोकोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करतले विंगड विंगड राज्यातले पाचशे कलाकार या महोत्सवात वाट घेऊन आपल्या राज्यातला लोकनाच लोकसंगीत आणि हेर कला सादर करतले लोकोत्सवाच्या काळात गोया सहित विविध राज्यातले मिळून आठशे परस चड कारागीर हस्तकला वस्तूंचे आणि खाद्यपदार्थ प्रदर्शन तसेच विक्री स्टॉल घालतले लोकोत्सवात आपलं स्टॉल घालपा खातीर कार्ड परवानो आशिया हस्तकला हातमाग परंपारीक भांगरा आणि हेर उत्पादनां तयार करपी गोयातले हस्तकला कारागीर आणि खावपा जिन्नस उत्पादन तशेस विक्री करपी व्यक्ती कर कडल्यान विहीत नमुन्यात अर्ज मागयल्यात सगळ्या स्टॉला खातीर शुल्क लागू आसतले हस्तकला आणि पॅक्ड फुडाचे स्टॉल शेरींग तत्वाचेर आसतले आणि ते प्रमाण शुल्क वाटून घेवपाक मेळटले शुल्क डेबीट वरवीं स्टॉल वाटपा वेळार भरचे पडतले अर्ज दहा रुपया फारीक करून कला आणि सांस्कृतिक संचालनालय संस्कृती भवन पाटो पणजी हांगा अठरा डिसेंबर मेरेन पहिली येवप्यांक पहिली या तत्वाचेर सकाळी धा ते सांजेच्या पाच मेरेन मेळटले भरिल्ले अर्ज वीस डिसेंबर मेरेन खात्याच्या कार्यालयात जाय हे अर्ज फकत गोयच्या हस्तकला कारागीर पॅक केले खावपाचे जिन्न स्टॉला खातीर आसात वळखपत्र तपासून एका विक्रेत्याक फकत एकूच अर्ज दितले तर अशाच खबरा खातीर भांगर भांगरवुईक फेसबूक आणि एक्साचेर फॉलो करात आमचं युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आणि डब्ल्यू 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 डॉट भांव डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात